नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव वल्लभ धनपाल कालेकर.
तुमच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलोय, तर इकडे हा केमिकलचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
हां, केमिकलचा आहे, बरोबर आहे.
आणि इकडे एस सी टी वैदिकचा ऊस आहे, आपण बांधावर उभे आहेत.
एस I T वैदिक बांधावर.
तर काय फरक आहे एस सी टी वैदिक आणि केमिकलच्या ऊसामध्ये?
एस आय टी केमिकलच्या पोसायला मला एवढे चौदा महिने झाले वाढ व्हायला, आणि हा सात महिन्यात त्याची एस आय टी पद्धतीने सात महिन्यात हा रिझल्ट मला स- समोर आहे.
एस सी टी वैदिक पद्धतीने
समोर आहे.
हां, सात महिन्याचा आहे,
हा सात महिन्याचा ऊस आहे आणि हा इकडे केमिकलचा हा किती महिन्याचा आहे?
हा चौदा महिने.
चौदा महिने.
चौदा महिन्याचा आहे.
हां, दुप्पट वेळ घेत.
म्हणजे डायरेक्ट दुप्पट वेळ घेतला यांनी.
याच्या आणि कांद्यामध्ये त्याच्या कांद्यामध्ये खूप फरक आहे, खूप.
खूप फरक आहे. केमिकलचा प्लॉट आहे तुमचा, याची कांडी जर पाहिली, हे बघा, हे बघा, हा बघा, हे बघा, आणि हा केमिकलचा प्लॉट आहे तुमचा, बरोबर आहे.
पेऱ्याचं अंतर केमिकल
हाच बाजूला जे वैदिकचा ऊस आहे. आता याच्या पेऱ्यातलं अंतर बघा किती, बरोबर.
बरोबर
इकडे एस टी वैदिकचा ऊस आहे, पूर्ण हिरवागार आहे आणि पेऱ्याची संख्या पण जास्त आहे, फुटवे पण जास्त आहेत.
जास्त.
आणि इकडच्या साईडला याचे पेरे पण बघा लहान आहेत आणि हा पिवळा पडलेला आहे.
केमिकलच्या पेक्षा एस I T वैदिक वैदिक चांगले वाटले. केमिकलचा तीस
तीस टन
तीस गुंठ्यात
गुंठ्याला तीस तीस गुंठ
म्हणजे गुंठ्याला एक टन.
म्हणजे गुंठ्याला एक टन.
गुंठ्याला एक टन एक टन
आणि इकडे एस टी वैदिक मध्ये काय वाटतंय, काय निघन?
आहे सत्तर ऐंशीचा ॲव्हरेजला.
ऐंशी
म्हणजे इकडं गुंठ्याला दोन टन निघणं असा तुमचा अंदाज आहे.
दोन टन गुंठ्याला दोन टन.
गुंठ्याला दोन टन, डायरेक्ट दुप्पट झालं उत्पन्न.
हा, दुप्पट दुप्पट
पडलं
आणि खर्च
खर्च तेवढाच झाला सारखा
तेवढाच झाला.
तेवढाच.
दोघांचा ती तीस हजार
इकडे केमिकलला किती झाला? तीस हजार. आणि इकडे एस टी वैदिकला तेवढाच
तेवढंच झाला. वाढलं व हे वाढलं व उत्पन्न
उत्पन्न वाढ.
उत्पादन वाढलं.
वाढलं. मी तर शेतकऱ्यांना सांगाल की रासायनिकच्या न मागं न लागता एस आय टी वैदिक वैदिक आपल्याला चांगली आहे, तीच वापरा आणि तुम्ही रिझल्ट घ्या, टनेज काढा.
एस टी वैदिक.
हे मला चांगला रिझल्ट भेटलाय मला.
धन्यवाद.